निकाल आहे भावाचा जल्लोष साऱ्या गावाचा असंच वातावरण सध्या अकोला शहरातील शिवणीत आहे शाळेत न गेलेल्या जयटालेला तब्बल अडोतीस टक्के गुण मिळाले असून तो दहावीत उत्तीर्ण झाला आहे हा डपडाचा निनाद गुलालाची उधळण आणि खांद्यावर घेऊन निघालेली मिरवणूक हे घवघवीत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नाही तर अडोतीस टक्के घेऊन अवघ्या टोकावर पास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे त्याचं कारणही तितकंच खास आहे अकोला शहरातील शिवनी येथील जयटाले हा अडोतीस टक्के घेऊन दहावीत उत्तीर्ण झालाय आणि याचा जल्लोष त्याच्या परिसरातील मित्रमंडळींनी केलाय याचं कारण तितकंच वेगळं आहे जयटाले याच्या घरची परिस्थिती हालाकीची आहे आई वडील एम आय डी सीमध्ये कामाला जातात त्याच्या पाठोपाठ घरी हातभार लागावा म्हणून जयसुद्धा एम आय डी सीमध्ये कामाला जातो जय कामाला जात असल्याने त्याला शाळेत जाणे शक्य नव्हते एकीकडे घर परिवाराची जबाबदारी आणि दुसरीकडे शिक्षण अशा दुविधेत अडकलेल्या जयने घरची जबाबदारी स्वीकारली आणि तो एम आय डी सीमध्ये कामाला जाऊ लागला तो शाळेत जरी जात नसला तरी त्याने अभ्यास सोडला नव्हता वेळ मिळेल तसा तो अभ्यास करायचा पण परिसरातील लोकांची त्याच्याबद्दल निराळ्याच प्रतिक्रिया समोर यायच्या जय शाळेत जात नाही म्हणून पास होऊ शकत नाही परीक्षा देऊन काही उपयोग होणार नाही अशा प्रतिक्रिया यायच्या पण टोकावर का होईना जय अखेर दहावीच्या परीक्षेत विजय मिळालाच म्हणून त्याच्या मित्रानेही त्याची चक्क खांद्यावर बसून डफड्याचा निनादात गुलाल उधळत मिरवणूक काढली मोठं होऊन त्याला मोठा अधिकारी आहे घरची परिस्थिती ही खूप खराब होती त्यामुळे मी शाळेत गेलो नाही आणि त्यामुळे मला कामाला जा लागलं त्या निमित्ताने मी घरीच अभ्यास करत होतो आणि कामाला जाऊन अभ्यास करत होतो शिक्षणासाठी आणि शाळेत कधीच गेलो नाही आणि ट्युशन पण लावले नाही मी कधीच तरी पास झालो आणि गावातले मला म्हणणार होते की तू पास होणार नाही तरी पण मी पास झालो एक दिवस मोठा अधिकारी बनूनच दाखवणार माझा मुलगा जे आले चांगल्या परिस्थितीत नसताना गरीब परिस्थिती होती त्यामुळे आम्ही त्याला जास्त ट्युशन वगैरे काही लावू शकलो नाही कामधंद्यामुळे तो घरी थोडासा अभ्यास करत होता त्यामुळे आम्हाला असं म्हणजे वाटत नव्हतं की तो पास होईल पण तो पास झाला त्याच्यामुळे आनंद आमचा गगनगमा असा झाला आमच्या आज हे चांगल्या पद्धतीने पास झाले हे पाच यायची घरची परिस्थिती एकदम डाऊन आणि एकदम खर खराब परिस्थिती आई वडील मध्ये काम कामाला जाणारे आणि हा पण मजुरी करणारा हा ज्या पद्धतीने पास झाला त्या गोष्टीला आम्हाला अभिमान आहे संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन